Hello friends, welcome to Doctor Aru healthy lifestyle channel. आज आपण बनवणार आहोत भारतातली सर्वात सोपी आणि रुचकर अशी रेसिपी, ती म्हणजे कढी भात. भारतात विविध राज्यांमध्ये कढी बनवली जाते, प्रत्येक ठिकाणी ती बनवण्याची पद्धत वेगळी आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीने कढी बनवणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि इथे मी सुका मसाल्यासाठी घेतलेला आहे धणे, जिरे आणि थोडीशी बडीशेप. साधारण एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत, पाव चमचा जिरे आणि पाव चमचा बडीशेप घेतलेले आहे. आता याला मी मिक्सरमध्ये बारीक न करता दगडी खलबत्त्यामध्येच छानपैकी कुटून घेणार आहे आणि याची पेस्ट तयार करणार आहे. याची कन्सिस्टन्सी थोडीशी भरड अशीच राहिली पाहिजे. चला तर मग आपली धणे, जिरे आणि बडीशेपची पेस्ट जी आहे ती तयार आहे. आता आपण बाजूला ठेवून देऊया खलबत्त्याला आणि तोपर्यंत आपण ओलं वाटप तयार करून घेऊया. त्यासाठी आपण घेणार आहोत कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि मिरची. कढीमध्ये आपण कोथिंबीरचं प्रमाण थोडं जास्त ठेवणार आहोत हा, त्याने कढीला एक छान असा फ्लेवर येतो. इथे आपण धणे सुद्धा घेतलेले आहेत. धणे, जिरे आणि बडीशेपची पेस्ट बाजूला काढून घेऊया. आता एक टोप घ्यायचा आहे किंवा एक भांडं घ्यायचं आहे ज्याच्यामध्ये साधारण एक मोठा बाउल दही घ्यायचं आहे. कढीसाठी दही घेताना साधारण तुम्ही एक दिवसा आधीचं दही घेतलात तर छान अशी आंबटगोड कढी तयार होते. आता या दह्यामध्ये आपण साधारण एक दीड तांब्या एवढं पाणी घेतलेलं आहे. छोटा तांब्या वापरलाय मी, तुम्ही गरजेनुसार पाणी वापरू शकताय. यामध्ये आपण तीन चमचे बेसनाचं पीठ ॲड करणार आहोत. बेसन हे डाळीपासून तयार झाल्यामुळे तो एक उत्तम सोर्स आहे प्रथिनांचा, त्यामुळे आपण शक्यतो कढीमध्ये बेसनाचं पीठ वापरतो. जर तुम्हाला बेसन नसेल वापरायचं तर याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरू शकताय. आता रवीच्या साहाय्याने आपण याला छानपैकी ढवळून आणि मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे कढीला छान अशी थिक कन्सिस्टन्सी येणार आहे. कढी बनवता बनवता आपण तिच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूबद्दल सुद्धा थोडंसं जाणून घेऊया. कढीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रथिने, कार्बोहायड्रेट्स म्हणजेच कार्बोदकं आणि त्याचबरोबर प्रोबायोटिक्स, फायबर्स, विटॅमिन्स आणि मिनरल्स असतात. सो ज्यांना कोणाला पचनाचा वारंवार त्रास होत असेल किंवा शरीरात फार उष्णता निर्माण होत असेल त्यांच्यासाठी कढी हा एक चांगला पर्याय आहे. आता आपण कढीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी इथे तेल वापरण्याऐवजी तूप वापरतेय. एक भांडं गॅसवर ठेवायचंय, त्यामध्ये आपण एक चमचा तूप, त्यामध्ये तूप गरम झालं की मोहरी, जिरं आणि थोडंसं हिंग ॲड करायचंय. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर मग आपण यामध्ये ॲड करणार आहोत आपलं सुकं वाटप, ज्यामध्ये आपण घेतलेलं धणे, जिरे आणि बडीशेप. आणि कढीपत्ता विसरायचा नाहीये, कारण त्याचा सुद्धा छान फ्लेवर येतो कढीला.
आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचंय एक साधारण तीस सेकंदांसाठी. आणि मग आपलं जे ओलं वाटप होतं कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचं, लसूण थोडं सडळ हाताने वापरायचंय जेणेकरून लसणाच्या फोडणीचा कढीला छान असा फ्लेवर येतो. तुम्ही बघू शकताय इथे तुपावर मसाला चांगला परतला जातोय. मसाला साधारण एक अर्धा मिनिट परतायचा आहे आणि मग आपण यामध्ये हळद, थोडंसं मीठ, मीठ साधारण मी एक चमचा वापरलाय, तुम्ही गरजेनुसार ॲड करू शकताय. आणि सोबतच एक छोटा चमचा लाल मिरची पूड किंवा बेडगी मिरचीची पावडर आपण इथे वापरणार आहोत. याला चांगलं परतून घ्यायचंय तुपावरती आणि एक मिनिटभर आपण तसंच ठेवायचंय, अधूनमधून हलवत राहायचंय. टेस्टला बॅलन्स करण्यासाठी मी इथे पाव चमचा साखर वापरली आहे, तुम्ही ती टाळली तरी चालेल. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत मगाशी रवीने चांगलं घुसळून घेतलेलं ताक, ज्याला आपण बेसनच्या पिठासोबत मिक्स केलंय. आता अशा वेळी आपण गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे, जेणेकरून आपली कढी अजिबात फाटणार नाही. कढी फुटू नये ह्यासाठी गॅसची फ्लेम मंद असणं फार गरजेचं आहे. आता तुम्हाला थोडेसे पेशन्स दाखवायचे आहेत बरं का. आता साधारण एक पंधरा वीस मिनिटं आपल्याला कढीला अधूनमधून मिक्स करत राहायचंय आणि सोबतच गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. जेव्हा कढीला एक उकळी फुटेल त्यावेळी आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे. कढी जी आहे तिचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा कमी आहे, त्यामुळे ब्लड शुगर हाय असणाऱ्यांसाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही या कढीला ब्राऊन राईस किंवा मग मल्टीमिलेट भाकरीसोबत किंवा नाचणीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा घेऊ शकताय. जर तुम्हाला वारंवार त्वचेच्या किंवा केस गळतीच्या समस्या होत असतील तर अशा वेळी तुम्ही कढीला तुमच्या आहारात नक्कीच समाविष्ट करा, ती नक्कीच तुमच्यासाठी गुणकारी ठरेल. आता आपण कढीवर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर ॲड करतोय आणि तुम्ही बघू शकताय हळूहळू आपल्या कढीला उकळी येते. आता वा अधूनमधून आपण कढीला मिक्स करून घेत राहायचंय आणि गॅसची फ्लेम अजून सुद्धा मंदच ठेवायची आहे. आणि कढीला उकळी येताच आपण लगेच गॅस बंद करणार आहोत. कढी हा आहारातील निव्वळ एक प्रकार नसून काही लोकांसाठी ते त्यांचं मुख्य अन्न आहे. भारतातील विविध भागात काही ठिकाणी लोक नियमितपणे कढी भाताचं सेवन करतात. त्याचबरोबर भारतातील विविध सणांमध्ये आणि बऱ्याच मंगल समयी कढीचा वापर आहारात केला जातो. जसं की कृष्ण जन्माष्टमी किंवा मग एखाद्या इमारतीला उभारताना गारवा म्हणून कढीचा वापर केला जातो. कोल्हापुरात कढीला आंबील असं म्हणतात.
तुम्ही बघू शकताय कढी उकळलेली, त्यामुळे आपण गॅसची फ्लेम बंद केली आहे. इथे मी छोटासा तडका पॅन घेतलाय, त्याला गरम केलंय, त्यामध्ये साधारण पावच चमचा तेल घातलंय आणि तुम्ही बघू शकताय त्यात मोहरी आणि मिरची घालून मी गॅस लगेच बंद केलेला आहे. गॅस बंद झाल्यानंतर आपण तेलाला थोडं थंड होऊ देऊया आणि मग त्यामध्ये एक चमचा लाल मिरची पूड ॲड करूया. आता हा तडका आपण कढीवरती घालून घेऊया. चला तर मग आपली कढी तयार आहे. आता गरम गरम याला भातासोबत सर्व करूया आणि छानपैकी याचा आस्वाद घेऊया. जर उष्णतेचे दिवस असतील तर ह्या कढीला तुम्ही थंड करून प्या, पण हिवाळ्याच्या दिवसात गरम गरम कढी भात म्हणजे उत्कृष्ट अन्न. नक्कीच ट्राय करून बघा. ही टेम्पटिंग कढी तुम्हाला नक्की आवडेल भातासोबत किंवा मल्टीमिलेट भाकरीसोबत. तुम्ही सुद्धा घरी बनवा आणि तुमचा प्रतिसाद मला कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.